आमदार अभिजीत पाटील यांच्या माढा मतदारसंघातील सीना दारफळ आणि निमगाव माढा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांनी या सर्व पूरपाहणीची माहिती मुख्यमंत्री यांना दिली. आमदार अभिजीत पाटील यांनी सरसकट पंचनामे करून शेतकरी तसेच दुकानदार, व्यापारी, अनेक शेतकऱ्यांची तात्काळ खरघोष मदत मिळावी यासाठी आमदार अभिजीत पाटील यांनी मागणी केली आहे. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माढाचे विद्यमान आमदार अभिजीत पाटील, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.